नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. तुम्ही बघताय पुन्हा एकदा माझ्याबरोबर आहे प्रसिद्ध अभिनेता मिलिंद गवळी. मिलिंद, तारांगणमध्ये तुझं खूप स्वागत. आपण वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीच्या निमित्ताने भेटतो स्टार प्रवाहाच्याच, आणि आज आपण पुन्हा रेड कार्पेटवर आहोत आणि तुझी एक मालिका गाजली आणि आम्ही सगळे तुला मिस करत होतो आणि तू एकदम सुखद दुःखात सुखद धक्का दिलास काही दिवसांपूर्वी.
<laughs>
काय सांगशील, तूही मिस करत होतास?
नाही नाही मंदार, आणि आता काय झालंय की आपण इतक्या वेळा रेड कार्पेटवर भेटतो किंवा स्टार प्रवाहाच्या याला भेटतो की आपण असे अ, इतके जवळचे मित्र आहोत की फॅमिली मेंबरसारखं झालेलं आहे.
हां. हो. हो. हो.
आणि स्टार प्रवाह हे चॅनलच माझ्यासाठी अ, घरचं चॅनल झाल्यासारखं झालं आहे किंवा त्यांनी कुटुंबाचा भाग केल्यासारखं झालं आहे.
हो. हम्म. बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
आणि अ, या पाच वर्षामध्ये आई कुठे काय करतेच्या पाच वर्षामध्ये इतकं प्रेम मिळालं या चॅनलकडनं, चॅनलच्या सगळ्या स्टाफकडनं, आणि अ, त्यामुळे ना परिवाराचा भाग झाल्यासारखं वाटतं.
हम्म. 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 बर.
त्यामुळे आज मी आलो आहे तर अ, हा इव्हेंट म्हणजे घरचा इव्हेंट असल्यासारखा झाला.
बर बर.
त्यामुळे आणि लकीली शशांक सोळंकी जो माझा वर्गमित्र आहे, म्हणजे आम्ही एका कॉलेजमध्ये लाला लाजपतरायमध्ये एका बेंचवर बसायचो.
हां. हो. हम्म. बर बर.
तो मोठा प्रोड्युसर झाला, मी कलाकार झालो आणि मग एकत्र परत स्टार प्रवाहाच्या लग्नानंतर होईलच प्रेम याच्यात मी एक गेस्ट अपिअरन्स केला.
हां. हम्म. हां. बर.
म्हणजे जो ट्विस्ट आहे त्या गोष्टीचा, त्या बरोबर त्या ट्विस्टच्या वेळेला त्यांनी मला त्या सिरियलमध्ये पाहुणा कलाकार म्हणून घेतलं आणि मजा आली, छान शूटिंग केलं.
बर. हम्म. बर.
त्यामुळे स्टार प्रवाहाची दुसरी सिरियल मी केलेली आहे. <laughs>
<laughs> पण आता म्हणजे किती अ, धमाल होती ते सगळा पोर्शन शूट करणं.
खूप धमाल होती. म्हणजे एकतर काय झालं की मी सगळ्यांना इव्हेंट्सला भेटतो, त्यामुळे कलाकार असे मला अ, नवीन किंवा अनोळखी असे वाटत नाहीत.
हम्म. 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 बर.
मला अ, आपलेच कलाकार किंवा त्याच्याबरोबर वर्षानुवर्ष काम केल्यासारखं वाटतं. त्यामुळे त्या नवीन युनिटमध्ये मी गेलो, त्यांचे पन्नास पंचावन्न एपिसोड ऑलरेडी झाले होते, ते सेट झाले होते.
हम्म. हम्म. हम्म.
पण मी गेल्यानंतर मला कुठेही असं वाटलं नाही की मी एका नवीन सेटवर जातो.
हम्म.
एक तर शशांकचा सेट असल्यामुळे तो घरचा सेट असल्यासारखंच आहे, परत स्टार प्रवाहावर असल्यामुळे परत ते घरच्यासारखं असल्या, त्यामुळे मी छान मस्त रमलो.
हम्म. हम्म. बर बर. बर.
ते पंजाबराव, अ, म्हणजे आपलं जयवंतराव, अ, यशव यशवंतराव यशवंतराव भोसले यशवंतराव भोसले अ, जो समाज कल्याण मंत्री आहे त्याची भूमिका मी केली.
ओके. हम्म. हम्म. यशवंतराव. हम्म. बर. हम्म. हम्म. हम्म.
अ, त्यामुळे ती अ, खूप मजा आली मला करताना.
बर. आणि मध्यंतरी तू असं स्टेटमेंट केलं होतंस की एखादी गाजलेली भूमिका असते त्याच्यातून बाहेर पडणं कलाकाराला खूप अवघड असतं, म्हणजे इस्पेशली अनिरुद्ध तुझे गाजवलं कॅरेक्टर, नेमकं तुला काय सांगायचं होतं त्याच्यात?
नाही, मला हे सांगायचं होतं की सातत्याने पाच वर्ष तुम्ही टी व्हीवर रोज तुम्ही हॉलमध्ये, बेडरूममध्ये, लोकांच्या मोबाईलमध्ये इतकं जवळ जाऊन पोचलेले असतात, लोक तुम्हाला आयडेंटिफाय करतात त्या कॅरेक्टरशी.
हम्म. बरोबर. हम्म.
सिनेमाचं कसं होतं, एक सिनेमा झाला, दुसरा दोन तीन सिनेमे आले तर ते कॅरेक्टर लक्षात राहतं, पण तो कॅरेक्टर पुसता पण येतं तुम्ही नवीन सिनेमा केला तर.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
सिरियलचं कसं आहे की ते खूप अ, त्याचा पगडा आहे. म्हणजे मी अ, अलकाताईंबरोबर काम केलं तर ते माहेरच्या साडीचं जे त्यांच्यावर तो पगडा होता त्या भूमिकेवर, तो खूप स्ट्रॉंग असतो.
बर. हम्म. हम्म. हम्म.
आणि मला सातत्याने असं वाटतं की एका कलाकाराला त्याची भूमिका गाजली आणि ती जर कॉमेडी असेल तर त्याला कॉमेडियन म्हणूनच कामं मिळत राहतात, तो निगेटिव्ह असेल तर त्याला विलन म्हणूनच कामं मिळत राहतात.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. बरोबर.
तर हे कुठेतरी आपल्याला कॉन्शियसली तोडायला लागतं.
हम्म.
म्हणून मग कलाकारांनी पुढे याच्या पुढचा प्रवास करताना विचार करायचा की तुम्ही कुठली इमेज लोकं बघतात किंवा कुठली इमेज प्रोड्युसर्स डायरेक्टर्स तुमची बघतात, मग त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी करायचं.
हम्म. हम्म. हम्म.
मग परत तो एक पगडा तयार होतो.
बरोबर.
ती एक टास्क आहे कलाकाराला, ती स्वतःहून करायला लागते.
हम्म. हम्म.
तर मी मी प्रयत्न करत असतो.
पण अनिरुद्धला काढ आपल्या मनातून काढण्यासाठी तुला बराच वेळ द्यावा लागला?
अजिबात नाही.
हा.
सिरियल संपली आणि तो लगेच निघून गेला, कारण सिरियल जोपर्यंत चालू होती तोपर्यंत मला तो हवाच होता ना, कारण मला त्याला काढायचंच नव्हतं.
ओके. बर. हम्म. बरोबर. हा.
आणि काढायचं नव्हतं म्हणण्यापेक्षा ती भूमिकाच इतकी स्ट्रॉंग होती, त्या भूमिका मला बाहेर पडायचंच नव्हतं.
बर.
पण सिरियल संपली, सिरियल संपल्यानंतर मग त्याला घेऊन पुढे प्रवास करण्यात काहीच अर्थ नव्हता.
हम्म. बर. बर.
आणि बरं ते कॅरेक्टर पण असं नव्हतं की विकी कौशल जसं छावाची भूमिका घेऊन तो आणखीन काही काळ जगू शकतो.
हम्म. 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 हम्म.
ते अनिरुद्ध खूप टॉक्सिक कॅरेक्टर होतं.
हम्म. बर.
अनिरुद्ध हे कॅरेक्टर त्रासदायक होतं, म्हणजे बघणाऱ्यालाही त्रासदायक होतं, कारण तो निगेटिव्ह होता.
हम्म. हम्म.
त्या अरुंधतीला त्यांनी छळलं होतं, त्या संजनाला त्यांनी छळलं होतं, घरचे नाराज झाले होते.
हम्म.
एका पॉईंटला वडली वडील आई यांच्यावर अतोनात प्रेम असणाऱ्या मुलाचं त्यांच्यावर प्रॉपर्टीसाठी तो केस करतो आणि मग कुठेतरी ते कॅरेक्टर खूप ग्रेकडनं डार्ककडे जात होतं.
हम्म. हा. बरोबर. हम्म. बरोबर.
तर त्यामुळे ते काय फार त्याला काढायला मला वेळ लागला नाही.
बर.
सिरियल संपली, त्या ज्या दिवशी शेवटचा सीन संपला त्या दिवशी मी विचारलं कोण अनिरुद्ध?
हम्म. त्या दिवशी. ओके.
हां, तर आता यशवंतराव, हां आता यशवंतराव भोसले माझ्या अंगात भिनलेला आहे.
इतक्या पटकन तू डिटॅच झाला. बर. शेवटचाच प्रश्न, आता सगळीकडे छावा गाजतो, तुझी भावना काय?
नाही, हा चित्रपट मला असं वाटतं की चित्रपट मी काय अख्ख्या अख्ख्या मराठा मराठी माणसांनी आणि आंतरराष्ट्रीय म्हणजे इंटरनॅशनली सुद्धा तो बघितला पाहिजे.
हम्म. हम्म. बर.
विकी कौशल आहे, तो प्रामाणिक कलाकार आहे, त्यांनी संभाजी महाराजांची भूमिका फारच सुरेख केली असणार ही गॅरंटीज आहे.
हम्म. हम्म.
आणि
तुला अशी कोणती ऐतिहासिक व्यक्तिरेखा साकारायला इच्छा आहे तुझ्या मनात?
मला अशा खूप आहेत, म्हणजे आपल्याकडे कर्ण आहे, जे पौराणिकमध्ये कर्ण आहे, कृष्ण आहे किंवा अर्जुन आहे, आणि ऐतिहासिकमध्ये इतके भन्नाट कॅरेक्टर्स एक एक आहेत.
बर. हम्म. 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 हम्म.
आता मला असं वाटतं माझ्या वयाला आणि माझ्या याला सूट होणारे कॅरेक्टर्स मी मी बघायला हव्यात.
हम्म. भूमिका बघायला. बर.
कारण मी जर म्हटलं की मला भगतसिंग प्ले करायचं आहे तर फार कमी वयात भगतसिंग त्यांना फाशी झाली.
हम्म. हम्म. बर. बर. हम्म.
त्यामुळे बऱ्याचशा आता आता लिमिटेशन्स असतील त्या त्या याच्यामध्ये मला करायला आवडतील.
खूप छान. मला वाटतं मिलिंद, तू आता पुन्हा वेगळं तुला च- संधी मिळालेली आहे आणखी काहीतरी छान करण्याची. तुला तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा.
Thank you Mandar, thank thank you so much.
पुन्हा भेटू लवकरच. धन्यवाद.